हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर इथे चालले बघा मटकी बडवायची, कारण त्या दिवशी मटकीची ओझी आणून टाकलेली, त्याच्यानंतर आईंनी झाडून घेतलेली, नीता आई बडवत होते आणि मी वाढवत होते. आमच्या दोघींची पण कामं चाललेली. हवा अशी गोल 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 फिरत होती, काय ना व्हायचं, कारण सगळं अंगावरच येत होतं, नीट वाढवायलाच येत नव्हतं. तरी पण त्याच पद्धतीने आमचं चाललं होतं वाढवणं, ह्या साईडून व्हायचं, त्या साईडून व्हायचं, त्या साईडून व्हायचं. तर असं वाढवून काढली तर केली तयार मटकी. <clears throat> आणि इथे मी बंद करत होती कॅमेरा आणि त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळचाच व्हिडिओ घेतला आहे. तर चुलीवर भाकऱ्या करून घरात आणलेले आणि आज बनवणार होतो आम्ही अंड्याचं कालवण. तर हे टमॅटो मामांना खालच्या वावरामध्ये सापडले होते, एक झाड आलं होतं त्याला ते. तर एकदम छोटे छोटे टमॅटो आहेत आणि खायला पण इतके गोड लागतात, लय गोड लागतात टमॅटो ते. तर आणि बिना औषधाचे असतात, देशी टमॅटो म्हणायचं त्याला. <laughs> मग काय, तर इथे बघा मी बनवते अंड्याचं फोडून कालवण. तर तुम्ही बनवता का कधी तव्यात असं? तर खूप छान होतं, मस्त होतं आणि झटपट होतं. तर याला मी कांदा टमॅटो, 2 कांद्यांनी 2 टमॅटो कापलेत आणि त्याला मस्तपैकी तव्यात भाजून घेते. चांगलं टमॅटो शिजला पाहिजे, कांदा पण शिजला पाहिजे, अशा पद्धतीत चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यातच मी हळद टाकते. तर ही भाकरी केलेलाच तवा आहे, बाहेर खूप थंडी वाजायला लागली म्हणून मी आईंना म्हणलं राहू द्या चुलीवर कालवण करायचं, जाऊ द्या तिकडं, मी आपलं घरातच जाऊन करते, पटकन फोडणी देते तर चालतंय म्हणलं, का तर बाहेर प्रत्येक गोष्ट आणायला न्यायला उशीर लागणार म्हणून. तर इथे मी तेलात मग कांदा टमॅटो भाजल्यानंतर त्याच्यातच हळद टाकली, थोडासा कढीपत्ता टाकला आणि त्याला फ्राय करून घेतलं. का तर अंडं आपल्याला त्याच्यावर फोडायची होती, अंड्याचा हिवळवास येऊ नये की व्यवस्थित भाजली जावे ती, आणि त्यासाठी मी हळद कधी पण तेलातच टाकते, अंड्याच्या आधी टाकते, म्हणजे अंडे टाकायच्या आधी. तर इथे अंडे सगळे एकसारखे टाकून घेतल्यानंतर त्याला आपल्याला खालच्या साईडनं जरा चांगलं पचू द्यायचं, म्हणजे भाजू द्यायचं. आणि पलीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं कालवणात ओतायसाठी. तर इथं आपल्याला सगळं ते मिक्स करून घ्यायचे, कांदा टमॅटो हळदीचं सगळं मिश्रण जे खालचं आहे ते सगळं अंड्यामध्ये असं एकजीव करून घ्यायचं आहे. तसं थोडंसं भाजत भाजत करायचं आहे, कारण एकदम आपण असं केलं तर ते अंडे एकदम गिळगिळीत असतात, त्याच्यामुळे ते व्यवस्थित होत नाही. थोडंसं थोडंसं असं भाजत भाजत गेलं की त्याचा गिळगिळीतपणा कमी होतो आणि ते मिक्स व्हायला व्यवस्थित होतात. तर इथं आपण चारी साईडून बघा मी असं उलटण्याने सगळं एकत्र करून मिक्स करून घेते, हलवून घेते, कारण त्याचे जे पीस असतात छोटे छोटे ते वेगळे व्हावेत आणि चांगले भाजले जावेत आतपर्यंत आणि त्याचा हिवळवास कमी होतो. जेवढं तुम्ही भाजचाल त्याला बारीक गॅसवर तेवढं त्याचा हिवळपणा आणि असा खमंगपणा येत राहतो आणि हिवळपणा कमी होऊन जातो. तर आणि अंड्याचं कालवण पण असं चांगलं लागतं की म्हणजे जास्त असं आपल्याला नाही का आपण न भाजता जास्त नाही भाजलं तर बघा टेस्ट जरा त्याची हिवळ हिवळ लागते, तशी लागत नाही, चांगली लागते. तर त्याला चांगला आधी भाजून घ्यायचं, बराच वेळ भाजायचं का तर त्याचा सगळा वास पण जातो आणि टेस्ट पण येते. तर तुम्ही पण करा नक्की, मला सांगा तुम्ही करता का कालवणं. तर त्याच्यानंतर मी चटणी मीठ आणि पाणी टाकणार होती, थोडंसं बाजरीचं पीठ लावणार होती. तुम्ही लावता का ह्या वाशाटाच्या कालवणांना बाजरीचं पीठ? आम्ही लावतो, कारण आम्हाला पूर्वीपासून ती सवयच आहे, त्याच्यामुळे आम्ही लावतो बघा.
तर याच्यामध्ये बघा चटणी माझी बारक्या वापरायच्या डब्यातली संपलेली, म्हणून मी मोठी भरणी आहे त्याच्या आणि त्याच्यापेक्षा एक मोठी भरणी आहे, असे 3 भरण्या चटण्याच्या आहेत आणि ही नेहमीची वापरायची भरणी आहे, त्याच्यातली चटणी संपली होती म्हणून मग मी त्याच्यात दुसऱ्या भरणीतली चटणी काढून घेतली आणि त्याच्यात मग मी मीठ टाकून थोडीशी कोथिंबीर टाकून त्याला पूर्ण एकजीव करून एकसारखं बघा हलवून घेतले. बघा कसं पूर्ण त्याला चटणीचा कलर येईल या पद्धतीत हलवून घेतले. आणि ते आले होते काय बनवते, कारण धार काढायला जायचं होतं मागं जनावरांची, कारण 7:15 वाजायला आल्या होत्या. 7:30च्या दरम्यान आम्ही धारा काढायला जातो, का तर 8 सव्वा आठच्या टायमाला दुधाची गाडी येते, त्याच्यामुळे ते माझ्या मागं घाई करायला आले ते चल लवकर आटप म्हणलं झालं 5 मिनटं लागतील फक्त. तर <clears throat> त्याच्यानंतर बघा मी बाजरीचं पीठ असंच टाकून घेतलं आणि बाजरीचं पीठ चांगलं, बाजरीचं पीठ टाकल्यानंतर पण चांगलं त्याला आपल्याला एकजीव करायचं आहे, पूर्ण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्यात मिसळून पण नंतर टाकू शकता, पण मी शक्यतो असंच टाकते, कारण असं टाकल्याने भाजलं पण जातं पीठ आणि त्याला चांगला टेक्स्चर पण येतं, त्याच्यामुळं हे करत नाही मी जास्त. तर बघा पाणी ओतते आणि त्याला चांगलं उकळू देते, का तर ऑलरेडी आपलं पाणी गरम असल्यामुळं त्याला कडायला वेळ पण लागणार नाही आणि गरम पाणी ओतल्याने त्याची टेस्ट पण कमी होत नाही. थंड पाण्याने बसल्यावर कालवणाला शॉक बसतो आणि त्याच्यामुळे कालवण जरा बघा कधी पण बघा टेस्ट कमी होते. तर गरम भाज्या बनवताना गरम पाणीच त्याच्यामध्ये ॲड करायचं दरवेळेस, आणि नेहमीच त्याच्या कुठलीही भाजी बनवताना त्याच्यामध्ये मी गरम पाणीच ॲड करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जावा. तुम्ही कमेंट्स करसाल ती माझ्या कामाची पाचपावती असते, त्याच्यामुळे तुम्ही मला नक्की सांगा कसं वाटलं ते.